Pavnar हे Wardha जिल्ह्यातील एक छोटंसं गाव. वर्ध्याच्या जवळजवळ 8 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या pavnar गावाची एक ऐतिहासिक विशेष ओळखही आहे. पवनारमध्ये नंदीखेडा हा प्रसिद्ध परिसर आहे. मात्र नंदीखेडा हे नाव या परिसराला कसं काय पडलं असेल, तर ऐका. अंदाजे 1700 ते 1800 वर्षापासून या ठिकाणी महादेव आणि नंदीचे पुरातन मंदिर आहे. या नंदीखाली धन आहे असं सांगितलं जातं. त्यावरून अनेक गोष्टी, वेगवेगळ्या कहाण्या गावकऱ्यांकडून ऐकायला मिळतात. एकेकाळी तर नंदीला उठवण्याचा प्रयत्न झाला आणि तेव्हा नंदी हंबरल्याची गोष्टही ऐकायला मिळाली. या नंदीमुळेच परिसराला नंदीखेडा हे नाव पडलं असून अनेक भक्त या ठिकाणी दर्शनाकरिता येत असतात. म्हणून काय म्हणतात मंदिरातील सेवेकरी पुजारी रमेश फलटणकर, ऐकूयात.
सर्वात जे पहिले गाव आहे हे वाकाटक राजाची नगरी आहे. वाकाटकच्या नंतर राजा प्रवरसेन आले आणि त्यावेळेचं हे देवालय आहे आणि त्यावेळेचं हे मंदिर आहे. मंदिर म्हणजे नंतर बांधण्यात आलं पुन्हा आणखीन, काऊन का प्रवरसेनच्या नंतर मग मॉमिडियन राजा आला आणि त्या मॉमिडियननं सगळं म्हणजे हे केलं. त्यावेळेस प्रवरसेननं हे शहर जे आहे भूमिगत केलं पूर्ण. हे नंदी महाराज आहे ना, ते यांच्यामुळं याचा नंदीखेडा म्हणून नाव पडलं. हे जवळजवळ 1700-1800 वर्षाचा काळ झालेला आहे. राजा प्रवरसेनाची जी पत्नी होती प्रभावती, तर त्यावेळेस ते इथं महादेवाच्या कच्च्या कच्च्या घागरीनं म्हणजे मातीचं मडकं कच्चं, त्या पाण्याने ती पूजा करत होती, समजले तुम्ही? ते पाणी घालत होती महादेवाला. असं त्यावेळेस हे देवालय आहे. ते 12 बैलजोड्याची जे आगूल लावले जाते, जसं आता म्हणजे त्यावेळेस अशी पहिले जे हे नांगरण वगैरे करत होते ते जोड्या लावत होती एकाली एक, त्यावेळेस तसं त्याला उठवण्याचे प्रयत्न केले परंतु तो उठला नाही आहे. तर ह्या नंदी काही काळाच्या अगोदर हंबरला होता आणि असं मी स्वतः ऐकलेलं आहे. या नंदी महाराजाच्या कृपेनं भरपूर लोकं येतात, कारण का बऱ्याचशा लोकांना त्यांचा नंदी महाराजाचा अनुभव झालेला आहे. त्यांच्यामुळं त्यांच्यावर महाराजावर खूप, नंदी महाराजावर खूप भरोसा हा विश्वास आहे, समजले का? त्याच्यामुळं ते इथं येतात. या नंदी महाराजाच्या नावाखाली हा एवढा मोठा परिसर आहे.
महाशिवरात्री, श्रावण सोमवार किंवा नागपंचमी तसेच इतरही दिवशी या ठिकाणी पूजा आणि दर्शनासाठी मोठी गर्दी जमते. नदीच्या काठावर असलेल्या या मंदिराचा परिसर अतिशय रम्य असा असून अनेक पर्यटक आणि वर्धेकर देखील या ठिकाणी सतत भेटी देत असतात आणि प्रसिद्ध नंदी महाराजांचे दर्शनही घेत असतात. हा अखंड नंदी प्राचीन काळापासूनच काळ्या दगडाचा कोरीव असून कालांतराने गावकऱ्यांनी त्याला रंग दिल्याचं देखील गावकरी सांगत असतात. Amita Shinde, News18 Lokmat, Wardha.